नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहेत अमित नाफडे सर, जे कृषी विकास व ग्रामीण प्रशिक्षण संस्था या संस्थेचे ते फाउंडर आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
ऍक्च्युली माझं जे बालपण आहे ते तळणी नावाच्या एका गावामध्ये गेलं. बुलढाणा जिल्ह्यातलं मोताळा तालुक्यातलं हे एक गाव आहे. त्याच्यानंतर माझं जे ग्रॅज्युएशन आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते जिल्ह्याच्या ठिकाणी झालं आणि नंतर मी Tata Institute of Social Science, Mumbai येथे समाजकार्याचं त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. काही वर्ष मी बाहेर नोकरी सुद्धा केली. याच्यामध्ये प्रामुख्यानं मला सांगावंसं आवडेल की महाराष्ट्र शासनाचा जे शेतकऱ्यांसाठी एक प्रकल्प होता डिस्ट्रिक्टमध्ये, तो प्रकल्प मी लीड केला as a additional program director म्हणून आणि युनायटेड नेशन आणि महाराष्ट्र शासनाचा आयफॅट सोबत असा हा प्रकल्प होता. तर त्या प्रकल्पामध्ये मी चांगलं योगदान देऊ शकलो. याच्याशिवाय बेसिक्स नावाच्या एका मोठ्या ग्रुपसोबत मी काही वर्ष काम केलं आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना, याच्याशिवाय अनेक ठिकाणी कन्सल्टिंग करत असताना कृषी विकास जे माझ्या गावापासून सुरू झालेली संस्था होती त्या संस्थेला सोबत घेऊन आपण मोठं केलं पाहिजे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं काम केलं पाहिजे आपल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, देशासाठी. या उद्देशाने मी आता मागच्या काही वर्षापासून म्हणजे जवळजवळ 12-13 वर्षापासून पूर्ण वेळ कृषी विकास सोबत काम करतोय.
सर, कृषी विकास संस्था ही नक्की काय काय काम करते त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कृषी विकास जसं नावच सांगतं आपल्याला की कृषी विकास वर्क फॉर ॲग्रिकल्चर, कृषी विकास वर्क फॉर रुरल डेव्हलपमेंट. आणि याचा जर आपण विचार केला तर कृषी विकासची सुरुवात एका छोट्याशा तळणी माझ्या नेटिव्ह प्लेस पासून झालेली होती. पण आज कृषी विकासचा विस्तार प्रत्यक्ष काम हे 3 राज्यांमध्ये आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या 3 राज्यांमध्ये आम्ही प्रत्यक्ष काम करतोय. या 3 राज्यांमधला जर विचार केला तर जवळजवळ मला असं वाटतं की 20 पेक्षा किमान 25-30 जिल्ह्यांमध्ये आम्ही किमान काम करतोय आणि 1000 गावं या जिल्ह्यामधली, ज्याच्यामध्ये आम्ही 200 पेक्षा जास्त आमचे टीम मेंबर आहे यांच्यासोबत प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम करतोय. कृषी विकासचं जे काम आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 2-3 वेगवेगळे विषय आम्ही हाताळतो. त्याच्यामधला एक महत्त्वाचा विषय आहे एकात्मिक ग्रामीण विकास. एखादं गाव निवडायचं, त्या गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असेल, दुष्काळ असेल तर दुष्काळावरती काम करायचं, माती आणि जलसंधारणासाठी काम करायचं, त्याच्यासोबत त्या गावामधली जी शेती पद्धती आहे त्या शेती पद्धतीचा अभ्यास करायचा आणि ती शेती पद्धती सुधारण्यासाठी काय आवश्यक आहे त्याच्यावरती शेतकऱ्यांसोबत काम करायचं. पाणी आणि शेती याच्यासोबत जर ग्रामीण उपजीविका सक्षम करायची असेल, शाश्वत करायची असेल तर शेतीला जोडधंदा फार आवश्यक आहे. म्हणून मग शेतीपूरक व्यवसाय याच्यासाठी काम करायचं. आणि या सगळ्या विषयामध्ये आपण शेतकऱ्यासाठी काम करत असताना शेतीत काम करणारा मजूर, ज्याच्याकडे शेती थोडीशी असेल किंवा नसेलच, लँडलेस, यांच्यासाठी सुद्धा काम करणं फार महत्वाचं आहे. तर कृषी विकासनी त्या घटकासाठी सुद्धा काम करायचा विचार केलाय. मग अशा लोकांसाठी सुद्धा काही नॉन फॉर्म जे ऍक्टिव्हिटीज आहे, लाईव्हलीहूड ऍक्टिव्हिटीज, त्या प्रमोट करायच्या. वल्नरेबल हाऊसहोल्ड्स असतील त्यांच्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करायची. असं सगळं काम कृषी विकास या एका प्रकल्पामध्ये करते. याच्याशिवाय आपण वेगवेगळ्या प्रकल्पाचा विचार केला तर एक शेतकरी उत्पादक कंपन्यांचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये आम्ही शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करण्याचं काम करतोय, त्यांना सक्षम करण्याचं काम करतोय. जलजीवन मिशनमध्ये आम्ही तो योजना चांगल्या पद्धतीनं राबवल्या जावी याच्यासाठी काम करतोय. आणि एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्पामध्ये शेती, पाणी, व्यवसाय याच्यासोबतच शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि अपारंपरिक ऊर्जा या विषयावरती सुद्धा कृषी विकास त्या ठिकाणी काम करते आहे.
सर, आज आपण बघतोय की जरी आपण कितीही मॉडर्न झालो तरी आज देखील भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती ॲग्री बेस्ड आहे. 70%हून अधिक पॉप्युलेशन ग्रामीण भागांमध्ये राहतात. तर ग्रामीण डेव्हलपमेंट, रुरल विकास हे का इम्पॉर्टंट आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मला वाटतं उत्तर तुम्हीच दिलंय, कारण भारत वेगाने वाढणारी जी अर्थव्यवस्था आहे तर भारतातला आजही म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त लोक हे प्रत्यक्ष त्यांच्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे शेतीचा विकास हा फार महत्वाचा आहे. सोबतच ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या राहते, त्याच्यामुळे ग्रामीण भागाचा विकास महत्वाचा आहे. तिसरा जर आपण विचार केला, 2-3 वर्ष थोडंसं मागे जाऊया, कोविडचे दिवस आपल्याला सगळ्यांना अंगावर काटा आणणारे, आजही ते दिवस आठवले की अंगावर काटा येतो. पण त्या कोविडच्या दिवसामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला कोणी तारलं असेल तर आपल्या कृषीच्या अर्थव्यवस्थेने तारलं, हे आपल्याला विसरता येणार नाही. कोविडमध्ये एका बाजूला सर्व बंद असताना जर कोणी काम करणारे असतील तर ते शेतकरी होते, ती ग्रामीण भागातली जनता होती ज्यांनी आपल्यासाठी अन्नधान्य पिकवलं, ते आपल्याला पुरवलं, ती सगळी रिस्क घेतली. तर अशा वेळेस ही सगळी जनता त्या ठिकाणी काम करते आहे. तर या लोकांसाठी आणि आपल्या सगळ्यांचं मूळ कुठे आहे? आपल्या सगळ्यांचं मूळ कुठेतरी शेतीत आहे, मातीत आहे, गावामध्ये आहे. तर त्या सगळ्यांसाठी काम करणं मला वाटतं त्या दृष्टीने आवश्यक वाटतं. दुसरं, भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने जर आपण विचार केला किंवा भारताचा सामाजिक दृष्ट्या जरी विचार केला तर शहरीकरण फार मोठ्या वेगाने वाढते आहे. आणि शहरीकरण जसं जसं वाढणार तशा तशा शहरातल्या समस्या सुद्धा त्या ठिकाणी वाढणार.
मग अशा वेळेस आपली गावं जर समृद्ध झाली तर शहरीकरणाचा हा वेग आपल्याला कमी करता येईल. शहरांमध्ये लोकांना चांगले रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर जशा होत आहेत तशा गावामध्ये जर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर गावं समृद्ध होतील आणि लोक गावाकडे राहायला पसंत करतील. आता मी बऱ्याच लोकांशी जेव्हा चर्चा करतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की कोविड नंतर ज्या लोकांना वर्क फ्रॉम होम पार्शियली किंवा फुल टाइम मिळालेला आहे त्यांना आजही असं वाटायला लागलं की अरे मी शहरात राहिल्यापेक्षा गावात राहून काम करावं. पण मग ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या सुविधा गावांमध्ये मिळत नाही, त्या सुविधा गावामध्ये मिळाल्या पाहिजे, तो कम्फर्ट गावामध्ये मिळाला पाहिजे. हे जर गावामध्ये मिळायला लागलं तर नक्कीच ही शहरातली मंडळी पण गावाकडे जाऊन वर्क फ्रॉम होम करू शकतील आणि त्या माध्यमातून क्वालिटी ऑफ लाईफ या विषयावर जे बोलल्या जातं ते मला असं वाटतं गावामध्ये अजूनही खूप चांगल्या पद्धतीनं quality of life as compare to urban area चांगलं राहू शकतं. म्हणून ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपल्याला काम करणं अतिशय महत्वाचं आहे असं मला वाटतं.
सर, तुमच्या संस्थेतर्फे ग्रामीण भागातले जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काम करता, त्यांच्यासाठी एक ब्रँड निर्माण करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कृषी विकास मागच्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागामध्ये काम करते आणि आम्ही हे रिअलाइज केलं की आपण एका बाजूला पाण्यावरती काम करतोय, शेतीवरती काम करतोय, उत्पादकता वाढवण्यासाठी काम करतोय, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी काम करतोय, पण हे सगळं करत असताना शेतकऱ्याला मार्केट मिळवून देणं फार महत्वाचं. तर मार्केट जर शेतकऱ्याला मिळालं तर त्या अर्थानं शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल आणि चांगला भाव मिळाला तर त्याची शेती परवडणारी होईल, जी अदरवाईज परवडत नाही. मग याच्यासाठी काय करता येईल, तर हे सगळं करत असताना आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी या विषयावरती काम करायला सुरुवात केली. 2011 मध्ये जेव्हा भारत सरकारने शेतकरी उत्पादक कंपन्यांवरती काम करायचं ठरवलं तेव्हा पहिला पायलट प्रोजेक्ट त्या पथदर्शी प्रोजेक्टमध्ये कृषी विकास सहभागी होतं आणि 11 ते 13 असा हा पहिला पायलट प्रोजेक्ट होता. या पायलट प्रोजेक्टच्या आधारावरती कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी मार्गदर्शक सूचना बनवल्या. गाईडलाईन जी FPO प्रमोशनसाठी आहे ती 2013 मध्ये पहिली गाईडलाईन जी आली त्याच्या वर्किंग ग्रुपमध्ये कृषी विकासनी ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केलं. त्याच्यानंतर त्या गाईडलाईन्सच्या आधारावरती परत FPO programme implement करणं आणि आता भारत सरकारचा फार मोठा प्रोग्राम आहे 2020 मध्ये जो त्यांनी लॉन्च केला 10,000 FPO, म्हणजे भारतातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये किमान एक शेतकरी उत्पादक कंपनी असावी या उद्देशाने फार मोठा कार्यक्रम सरकारने जो राबवला त्याच्यामध्ये सुद्धा कृषी विकासने ऍक्टिव्ह पार्टिसिपेट केलं डिझायनिंगमध्ये. लॉन्च जेव्हा चित्रकूटला 2020 ला हा प्रोग्राम झाला तेव्हा कृषी विकास प्रमोटेड ऑर्गनायझेशनला FPOला तिथे इन्व्हाइट करण्यात आलेलं होतं आणि आता आम्ही 3 राज्यांमध्ये प्रत्यक्ष शेतकरी उत्पादक कंपन्या बनवण्याचं त्या ठिकाणी काम करतोय. मग याच्या पुढे जाऊन जेव्हा एक जय सरदार नावाची मॉडेल फार्मर प्रोड्युसर कंपनी आम्ही तयार केली, तर या मॉडेल फार्मर प्रोड्युसर कंपनीचा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या वर्षांमध्ये उल्लेख केला आणि कौतुक केलं. साहजिकच पंतप्रधान जेव्हा आपल्याविषयी बोलतात तेव्हा सगळ्यांना माहिती पडतं आणि एखाद्या FPO विषयी जर 3 वेळा पंतप्रधान बोलत असतील तर साहजिकच ओघ आपल्याकडे येणं संपर्काचा सुरू होतो. देशभरातून वेगवेगळे लोक आमच्याकडे अप्रोच व्हायला लागले की आम्हाला पण शेतकरी उत्पादक कंपनी करायची आहे किंवा आम्ही केलेली आहे पण आम्हाला चालवताच येत नाही आहे, बंद पडली आहे, स्ट्रगल करतोय, तर तुम्ही आम्हाला कसं मदत मार्गदर्शन करू शकाल. मग आम्ही ऑल अबाउट FPO नावाने एक इनिशिएटिव्ह सुरू केलं. या इनिशिएटिव्हच्या माध्यमातून आम्ही मागच्या 2-3 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 3000 लोकांना 10 राज्यातल्या, आपल्या देशातल्या 10 राज्यातल्या 3000 लोकांना आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे. आम्ही निवासी प्रशिक्षण केलं 2000 पेक्षा जास्त लोकांचं, 1000 पेक्षा जास्त लोकांचं आम्ही ऑनसाईट प्रशिक्षण केलं. आणि मला सांगायला आवडेल की याच्यामध्ये आपल्या भारतातून परदेशात गेलेली काही मंडळी सुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईन प्रशिक्षणात सहभागी झाली. ही खऱ्या अर्थानं उपलब्धी म्हणायला पाहिजे. मग हे सगळं प्रशिक्षण देत असताना, हे सगळं FPOचं काम करत असताना आपला मुख्य उद्देश होता मार्केट लिंकेज. आणि बऱ्याच ठिकाणून हा प्रॉब्लेम येत होता. मग आम्ही ठरवलं की आजपर्यंत मार्केट लिंकेज कसं होत आहे, बचत गटांसोबत आम्ही इतके वर्ष काम केलं, अनेक संस्थांनी काम केलं भारतभरामध्ये, शेतकरी उत्पादक कंपन्यांसोबत काम केलं. तर याच्यामध्ये काय होत होतं, मार्केटिंग म्हणजे काय, तर एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये प्रोड्यूस टाकायचं, त्याला पॅक करायचं आणि त्याच्यावर स्टिकर लावायचं आणि ते प्रदर्शनामध्ये नेऊन विकायचं, अशी काहीशी कल्पना होती. मग आम्ही सुरुवातीला विचार केला मागच्या 2 वर्षापूर्वी की हे असं करून काही खऱ्या अर्थानं चांगलं मार्केट मिळू शकत नाही. मग चांगलं मार्केट मिळवायचं म्हणजे आपल्याला जागतिक दर्जाची गुणवत्ता त्या ठिकाणी टिकवता आली पाहिजे, तसं पॅकेजिंग आपल्याकडे पाहिजे, तसा ब्रँड आपल्याकडे पाहिजे, त्याची ओनरशिप पाहिजे. म्हणून मग कृषी विकास टीमने ब्रेनस्टॉर्मिंग केलं आणि आम्ही एका आदिवासी भागामध्ये काम करत होतो. आदिवासी भागामध्ये काम करत असताना त्या आदिवासी लोकांसाठी आम्ही ट्रायबलाइट नावाचा ब्रँड तयार केला. तर हा जो ट्रायबलाइट ब्रँड आहे, हा ट्रायबलाइट ब्रँड आम्ही सुरुवातीपासून ठरवलं होतं की उत्कृष्ट दर्जाचं पॅकेजिंग आणि ब्रँडिंग करून मार्केटमध्ये आणायचं. क्वालिटी प्रॉडक्ट सोबत क्वालिटी ह्या सुद्धा गोष्टी असल्या पाहिजे. मग याच्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली. आत्ता ट्रायबलाइट ब्रँड तुम्हाला वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला दिसेल, ई कॉमर्सला दिसेल, तुम्हाला त्याची स्वतःची ई कॉमर्स वेबसाईट सोबत अमेझॉनला दिसेल, जिओमार्टला दिसेल. हे सगळं करत असताना ट्रायबलाइट आम्ही ट्रायफेड नावाची एक भारत सरकारची संस्था आहे त्यांच्याकडे अप्रोच केलं आणि ट्रायफेडनी पण त्या ठिकाणी ट्रायबलाइटला त्या ठिकाणी अप्रिशिएट केलं आणि आता ट्रायफेडचा लोगो वापरायला परवानगी दिली ट्रायबलाइटच्या प्रॉडक्टवरती. तसंच ट्रायफेडचे जे भारतभर एक्झिबिशन्स होतात तिथे ट्रायबलाइटला स्टॉल दिला जातो, इन्व्हाइट केला जातं.
आणि हे सगळं करत असताना या ट्रायबलाइटचा आम्हाला आणखी एक प्रयोग आम्ही केला की कॉर्पोरेटला आम्ही अप्रोच केला आणि कॉर्पोरेटला अप्रोच करून कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी ट्रायबलाइट आम्ही प्रपोज केलं. आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की NCDEX नावाचं एक भारतातलं कॉर्पोरेट, जो भारत सरकारने तयार केलेली कमोडिटी मार्केटची संस्था आहे, प्लॅटफॉर्म आहे, आणि दुसरं निशिनो नावाची एक जापानी ग्रुपची कंपनी, यांनी दिवाळी गिफ्टिंगसाठी ट्रायबलाइट त्या ठिकाणी एक्सेप्ट केला आणि भारतात हजारो लोकांना ट्रायबलाइट as a corporate gift म्हणून ऑफर केला गेला. म्हणजे मला वाटतं ती खऱ्या अर्थाने ट्रायबलाइटची गुणवत्ता उत्कृष्ट दर्जाची आहे. जेव्हा एखादी मल्टीनॅशनल किंवा एखादी NCDEX सारखी कंपनी किंवा निशिनो सारखी कंपनी एक्सेप्ट करतात आणि डिस्ट्रीब्यूट करतात कॉर्पोरेट गिफ्ट म्हणून, तेव्हा खरं आम्हाला समाधान झालं की नाही, आपण जे काही घडवलंय ते खऱ्या अर्थानं चांगलं घडवलंय आणि तो फक्त शेतकऱ्यांचा नाही तर आदिवासी शेतकऱ्यांचा आणि महिलांचा ब्रँड आहे. हे त्याच्यापेक्षा चांगलं आम्हाला मिळालं. खूप चांगलं ट्रायबलाइटनी काम केलं, खूप चांगला व्यवसाय केला. आणि आता ट्रायबलाइटच्या धर्तीवरती मग आम्ही इतर आमच्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसोबत त्यांना प्रोत्साहित केलं आणि आज भारत सरकार जी ONDC promote करते आहे, या ONDC वरती कृषी विकासनी प्रमोट केलेल्या 20 शेतकरी उत्पादक कंपन्यांचं आतापर्यंत लिस्टिंग झालेलं आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100चा आकडा या वर्षभरामध्ये नक्कीच पार करू.
तर जेव्हा आपण ग्रामीण विकासाबद्दल बोलतोय तेव्हा एक प्रश्न प्रामुख्याने समोर येतो, तो म्हणजे ग्रामीण तरुणांचा. तर आज आपण बघतोय की अनेक तरुण शिक्षण घेतात आणि एक शिक्षणासाठी किंवा त्यांच्या करिअरसाठी, जॉबसाठी, business साठी ते शहराकडे येतात. तर ग्रामीण भागातच राहून, गावातच राहून ते काही करू शकतात का मोठा उद्योग किंवा जे काही करू शकतात का काम, त्याच्यासाठी तुम्ही काय काम करत आहात का, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, युवकांसाठी खरं अर्थ तर म्हणजे आपण जेव्हा काम करतो तेव्हा पुढच्या पिढीचा नक्की विचार केला पाहिजे आणि युवक म्हणजे भारताचं भवितव्य आहे. तर आम्ही युवक आणि युवती या दोन्हींसाठी सुद्धा काम करतोय. आता नुकताच कृषी विकासनी आकार फाउंडेशन नावाच्या एका संस्थेला सपोर्ट केला आणि आमच्या एका नेटवर्कमधून त्यांना कॉटन कनेक्ट फाउंडेशन नावाचा डोनर कनेक्ट करून दिला आणि आकार फाउंडेशन मार्फत आम्ही महिलांसाठी ब्युटी पार्लर आणि टेलरिंगचे क्लासेस सुरू केले. पण जनरली स्किल डेव्हलपमेंट क्लासेस जे सुरू होतात त्याच्यामध्ये ओरिएंटेशन असं केलं जातं की इथे तुमच्या स्किल बिल्ड केल्या जातील आणि आपण हे क्लासेस चालवणार आहोत. पण आम्ही लॉन्चिंगच्या दिवशी, इनॉग्रेशनच्या दिवशीच महिलांना सांगितलं की आम्हाला स्किल डेव्हलप करायचं नाहीये, आम्हाला उद्योजक घडवायचे आहेत आणि उद्योजक घडवायचे आहे, तुम्हाला उद्योजक व्हायचं आहे, या दृष्टीने तुम्ही या कोर्सकडे बघा. हा कोर्स कंप्लीट करायचा आहे आणि प्रमाणपत्र हातात घ्यायचं आहे असं बघू नका. आणि मला सांगायला आवडेल की आता 31 मार्चला आमची पहिली बॅच कंप्लीट होते आहे, 50 महिला ब्युटी पार्लर आणि 50 महिला टेलरिंगच्या. आणि या पिरियडमध्ये म्हणजे मार्च महिन्यामध्ये आम्ही ब्युटी पार्लर आणि टेलरिंग business चे इनॉग्रेशन सुद्धा सुरू केलेले आहेत.
महिलांनी त्या ठिकाणी कलेक्टिव्ह स्ट्रेंथ डेव्हलप केलेली आहे, कलेक्टिव्ह परचेस त्या ठिकाणी मटेरियलचं सुरू होत आहे, मशीन कलेक्टिव्हली परचेस झाल्या, बार्गेनिंग केलं त्यांनी, ब्युटी पार्लरचं मटेरियल कलेक्टिव्ह परचेस झालं, त्याच्यासाठी बार्गेनिंग केलं. आणि ही जी कलेक्टिव्ह परचेस, कलेक्टिव्ह स्ट्रेंथ आहे, ही कलेक्टिव्ह स्ट्रेंथ भविष्यात सुद्धा कशी आपल्याला वापरता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि युवतींसोबतच युवकांचा जरी विचार केला तर शेतकरी उत्पादक कंपनी हा युवकांसाठी आणि युवतींसाठी दोघांसाठी एक चांगला पर्याय आहे. आम्ही महिलांच्या आणि शेतकरी पुरुषांच्या दोघांच्याही शेतकरी उत्पादक कंपन्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करतोय. पण युवा उद्योजकांसाठी आणखी त्या ठिकाणी वेगवेगळे उद्योजक जे गावामध्ये घडतायत त्या उद्योगांचा स्कोप आम्ही आयडेंटिफाय करतो. मग उद्योग म्हटलं की लाज वाटायला नको, मग तो अगदी पंक्चरचा उद्योगाला गावात स्कोप असेल तर पंक्चरचा उद्योग पण एखादा युवक करू शकतो. प्रोसेसिंगचे अनेक उद्योग आहेत ज्याच्यामध्ये हळद प्रोसेसिंग, मिरची प्रोसेसिंग, मसाला प्रोसेसिंग आहे, गाईच्या शेणापासून दिवे, धूप, हवन कप, अगरबत्ती अशी उत्पादनं निर्मिती आहे, हनी निर्मिती आहे, त्याचं पॅकेजिंग आहे, जंगलातलं हनी कलेक्शन आहे, कवट जाम आहे. असे कितीतरी उदाहरणं मला देता येतील की जे आम्ही युवक आणि युवतींना, महिला पुरुषांना त्या ठिकाणी मदत केली आहे उद्योग उभे करायसाठी आणि त्यांच्या मार्केट लिंकेजसाठी. तर हे एका बाजूला आहे. दुसऱ्या बाजूला आज शिकणारे जे युवक युवती आहे त्यांच्यासाठी सुद्धा काम करणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस आम्ही गर्जे मराठी ग्लोबल नावाच्या एका संस्थेसोबत आम्ही आता जोडलेलो आहोत आणि गर्जे मराठी ग्लोबलच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आहेत या शैक्षणिक संस्थांमध्ये शिकणारे जे युवक आहेत, जे ग्रॅज्युएशनला आहेत वेगवेगळ्या कोर्सेसच्या, तर या युवकांसाठी खऱ्या अर्थानं job ready boot camp organise करणं किंवा त्यांना त्यांच्या startup मोठ्या करण्यासाठी मदत मार्गदर्शन करणं असं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि त्याच्यासाठी ग्लोबल लेवलला मराठी उद्योजक जे जे तयार झालेले आहेत किंवा ग्लोबल लेवलला मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये जी मराठी मंडळी आहे त्यांच्यामार्फत आम्ही मेंटरिंगचा एक प्रयोग करतोय. सोबतच LCCI Pune नावाची एक संस्था पुण्यामध्ये आहे. या LCCI मार्फत सुद्धा युवकांच्या startup ला मदत करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. असं जी पिढी आता शिक्षण घेते आहे, ग्रॅज्युएट होते आहे त्या पिढीसाठी, सोबतच जी पिढी ऑलरेडी ग्रॅज्युएट होऊन पुढे उद्योग उभारायचा प्रयत्न करते आहे, शेती करते आहे किंवा उद्योग करते आहे त्या पिढीसाठी, आणि त्याच्या पुढच्या एका जे आपण म्हणतो वर्किंग एज मधली पिढी आहे त्या पिढीसाठी, या तिन्ही पिढ्यांसाठी कृषी विकास काम करते आहे आणि त्यांना रोजगार निर्मितीसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एक शेवटचा प्रश्न विचारेन, तुम्ही या क्षेत्रात गेली अनेक वर्ष काम करत आहात. 1991 साली ही तुमची जी संस्था आहे त्याचं स्थापन तुम्ही केलं, तर हे सगळं काम करत असताना तुम्हाला अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आपण जेव्हा काम करतो तर तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या कामाचं कौतुक होणं सगळ्यांनाच आवडतं आणि कृषी विकासच्या कामाचं कौतुक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर झालेलं आहे. पण दोन गोष्टींनी या पुरस्कारांकडे मी पाहतो. एक पुरस्कार जे कृषी विकासला मिळाले, तर कृषी विकासला आजपर्यंत मिळालेल्या पुरस्कारांमध्ये मला प्रामुख्यानं फिक्की नई दिल्ली यांच्या पुरस्काराचा उल्लेख करावासा वाटेल की त्यांनी सस्टेनेबल ॲग्रिकल्चर अवॉर्ड कृषी विकासला प्रदान केला. त्याच्यानंतर NCDEXनी कमोडिटी अवॉर्ड, कमोडिटीमध्ये जे काही आपण काम करतोय तो कमोडिटी अवॉर्ड कृषी विकासला दिला. आणि असे CSR मध्ये अनेक अवॉर्ड कृषी विकासला मिळालेले आहे. तर अशी कृषी विकासकडे लिस्ट आहे अवॉर्डची. आम्ही HDFC bank सोबत मागच्या अनेक वर्षापासून काम करतोय, तर HDFC बँकनी पहिल्या परिवर्तन एक्सलन्स अवॉर्डमध्ये कृषी विकासचं काम त्या ठिकाणी अप्रिशिएट केलं आणि आम्हाला अवॉर्ड दिला. असे मला वाटतं 101 अवॉर्ड तरी कृषी विकासला मिळालेले असतील. पण कृषी विकासच्या अवॉर्डपेक्षा महत्वाचं काय असेल तर कृषी विकासनी जे इनिशिएटिव्ह केले त्या इनिशिएटिव्हला मिळालेला अवॉर्ड. जसं मी मॉडेल फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हटलं जय सरदार, तर जय सरदारला मागच्या वर्षी नॅशनल लाईव्हलीहूड समिटमध्ये दिल्लीला जी robo bank, NABARD, Bill Melinda Gates Foundation, Axis Development यांच्या माध्यमातून ऑर्गनाईज केलं जातं, तिथे FPO of the year हा अवॉर्ड मिळाला. त्या ठिकाणी इसाफ बँकेनी केरळमध्ये जी काही ऑर्गनाईज केलेलं होतं तिथे त्या इव्हेंटमध्ये सुद्धा कृषी विकासला बेस्ट FPO in India म्हणून अवॉर्ड मिळाला. तर असे त्या जय सरदारला मिळाला, सॉरी जय सरदार FPO ला मिळालेले अवॉर्ड असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं सुर्डी नावाचं बार्शीमधलं एक गाव आहे सोलापूर जिल्ह्यामधलं, त्या बार्शीला आम्ही सुर्डीमध्ये काम सुरू केलं होतं. तर सुर्डीमध्ये काम सुरू करताना प्रचंड अडचणी होत्या. या अडचणीवर मात करून आम्ही कम्युनिटी मोबिलाइज केली, त्यांना पाणी फाउंडेशनला इंट्रोड्यूस केलं आणि कृषी विकास आणि गावकरी असं मिळून आम्ही काम केलं आणि सुर्डीला राज्यस्तरावर पाणी फाउंडेशनचा पहिलं पारितोषिक 1.5 कोटी रुपयाचं मिळालं. हे त्या गावाचा अवॉर्ड आहे. किंवा आमच्या अनेक गावांना स्मार्ट विलेज अवॉर्ड मिळाले वेगवेगळ्या ठिकाणी. तर हे गावांचे अवॉर्ड, आम्ही FPO ला मिळालेले अवॉर्ड किंवा जय सरदार सारख्या अनेक FPOजना आता अवॉर्ड मिळत आहेत. ट्रायबलाइटसाठी वंदन आदिवासी शेतकरी उत्पादक कंपनीला अनेक अवॉर्ड मिळाले. तर या लोकांना मिळालेले अवॉर्ड हे आम्हाला आमच्या अवॉर्डपेक्षा महत्वाचे वाटतात आणि त्याबद्दल आनंद होतो.
नक्कीच सर, तुम्ही अवॉर्डसाठी नक्कीच काम नसाल करत, पण तुमच्या कामामुळे तुम्हाला अनेक अवॉर्ड्स मिळाले. तर तुमच्या या कामामुळे अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले बदल झाले, तर त्याच्यासाठी खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 Stories या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार.